मंडणगड राष्ट्रीय परिवहन मंडणगड आगारात डिझेल चोरीचा धक्कादायक प्रयत्न उघड झाला आहे. आगार प्रमुख एम पी जुनैदी यांनी केलेल्या तपासात हा प्रकार समोर आला. चौदा ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजून दहा मिनिटांनी Bharat petroleum Miraj oil depot येथून आलेला टँकर क्रमांक एम एच नऊ सी यू एकाहत्तर एकवीस नियमानुसार दुपारी एक वाजून तीस मिनिटांनी अंडरग्राऊंड टाकीत बारा हजार लिटर डिझेल उतरवण्यात आले. मात्र मोजणी दरम्यान तीनशे एक लिटरची कमतरता आढळल्याने संशय निर्माण झाला. पुन्हा तपासणी केली असता टँकरच्या कंपार्टमेंट क्रमांक शून्य तीन व शून्य चार मधील लॉकिंग डिव्हाइसजवळ स्टील पाईप लावलेला आढळला. कंपार्टमेंटमध्ये डिझेल भरलेला छुपा कप्पा सापडून चोरीचा डाव उघड झाला. चालक मोहन शामराव देवकाते याने महामंडळाची फसवणूक करण्याचा प्रयत्न केल्याने तक्रार दाखल करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे.
चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड या ऑइल कंपनीकडून मिरज डेपोतून महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ मंडणगड आगार रत्नागिरी विभागास डिझेल टँकर क्रमांक एम एच झिरो नऊ सी यू एकाहत्तर एकवीस सकाळी नऊ वाजता डेपोत आला. त्या टँकरचे आम्ही तपासणी प्रचलित पद्धतीप्रमाणे करून टँकर दीड वाजता रिकामी करून घेतला. टँकर रिकामा केल्यानंतर अंडरग्राऊंड टँकमध्ये भूमिगत साठा हा अपेक्षितपेक्षा जास्त तफावत आढळून आली. त्यामुळे टँकरची कसून तपासणी केली असता टँकरच्या तीन नंबर व चार नंबर कंपार्टमेंटच्या मध्ये लॉकिंग डिव्हाइस सपोर्टला अल्टर करून तीन नंबर कंपार्टमेंटमध्ये एक छुपा कप्पा तयार करून त्याला वॉल बसवल्याचे आढळून आले. रिकाम्या टँकरची वरून तपासणी केली असता तीन नंबर कं सर्व कंपार्टमेंट रिकामे होते, परंतु तो सपोर्ट लिव्हरप्रमाणे फिरवला असता छुप्या कप्प्यातून डिझेल तीन नंबर कंपार्टमेंटमध्ये उतरत असल्याचे दिस आढळून आले. यावरून तो टँकरमधून येणाऱ्या डिझेलची चोरी होत असल्याचे स्पष्ट झाल्यामुळे मंडणगड पोलीस स्टेशन येथे रितसर फिर्याद देण्यात आलेली आहे. पोलीस प्रशासनाकडून ही महामंडळाला पूर्णपणे सहकार्य करून त्यांनी तो गुन्हा नोंद केलेला आहे. या टँकरची पंचनामा केला असता ते तीन नंबर कंपार्टमेंटमध्ये एकसष्ट लिटर डिझेल पाच हजार चारशे पंचवीस रुपये किमतीचे आढळून आलेले आहे.